बालमित्रांनो, स्वाध्याय पहा, खालील प्रश्नांची उत्तरे सांगा. भिरभिर कशामुळे फिरते? भिरभिरे कशामुळे फिरते? शाबास, भिरभिर वाऱ्यामुळे फिरते. जहाजाला वेग कशामुळे येतो? जहाजाला वेग शिडामध्ये वारा शिरल्यामुळे येतो. पंप चालवण्यासाठी कोणत्या शक्तीचा वापर करतात? पंप चालवण्यासाठी वीज लागते आणि ही वीज वाऱ्यामुळे तयार होते किंवा पवनचक्कीमुळे तयार होते आणि ती पवनचक्की वाऱ्यामुळे फिरते. मग वाऱ्यामध्ये शक्ती असते, हवेमध्ये शक्ती असते. पहा, आता हा दुसरा प्रश्न. शेवटचे अक्षर समान असणारे तुम्हाला माहीत असणारे शब्द लिहा. जसं पंप, कंप. बघा, वारा, तारा, चाक, नाक, शक्ती, युक्ती, चक्की, नक्की, मित्र, पत्र. शेवटचं अक्षर फक्त समान असलं पाहिजे. लक्षात आलं? आता पहा, खालील वाक्य वाचा आणि ह्या वाक्यामध्ये कोणीतरी बोललेली जी वाक्य आहेत, जसं ते उंचावर पंख्यासारखं फिरतंय ना, त्याला पवनचक्की म्हणतात. आता हे गुरुजींनी म्हणलेलं वाक्य आहे आणि हे म्हणलेलं वाक्य अशा एका वेगळ्या चिन्हामध्ये दाखवलेलं आहे. त्या चिन्हाला पहा, अगदी ते उंचावर पंख्यासारखं फिरतंय ना, नाच्या इथं एक असं चिन्ह दाखवलेलं आहे, कारण इथं वाक्य संपलेलं नाही, कारण पुढं आणखी जोडून वाक्य आलेलं आहे. ज्यावेळेला अशी दोन छोटी वाक्य जोडून येतात आणि त्यांच्यामध्ये असा एक चिन्ह दिलेलं असतं, त्याला स्वल्पविराम म्हणतात, कारण इथं थोडा वेळच थांबलं जातं, पूर्णविराम पुढं असतो, थोडा वेळ थांबलं जातं. अशी वाक्यामध्ये दोन वाक्य जोडून ज्या वेळेला येतात त्यावेळेला पहिलं वाक्य झाल्यानंतर असा स्वल्पविराम दिला जातो, थोडा वेळ थांबून वाक्य पुढे वाचतात. अगं, पवनचक्कीमुळं वीज निर्माण झाली की पिठाची गिरणी चालते. आता बघा, अगं इथं थांबलो की इथं एक स्वल्पविराम आला. अगं, पवनचक्कीमुळे वीज निर्माण झाली, पवनचक्कीमुळे वीज निर्माण झाली. इथं थोडं थांबल्यानंतर की पिठाची गिरणी चालते. मग इथं वाक्य पूर्ण झालं. मग या ठिकाणी एक स्वल्पविराम आला आणि या ठिकाणी एक स्वल्पविराम आला, असे दोन स्वल्पविराम आले. स्वल्पविराम म्हणजे थोडा वेळ थांबतो त्याचं चिन्ह. लक्षात आलं? विराम म्हणजे थांबणं, स्वल्प म्हणजे थोडं, थोडा वेळ थांबणं, थोडा वेळ थांबण्याचं चिन्ह आहे, त्याला स्वल्पविराम म्हणतात. आपण काल पूर्णविराम पाहिलेला. पूर्णविराम म्हणजे पूर्ण थांबणं, वाक्य संपलं की थांबणं, पूर्णविराम, पूर्ण झालं वाक्य. लक्षात आलं? आता या ठिकाणी पवनचक्कीचं एक चित्र दाखवलेलं आहे. कागदाचं भिरभिरं उद्या तुम्ही तयार करून आणायचं आहे शाळेमध्ये. अशी पवनचक्की जर तयार करता आली, एखाद्या बाजारातून मोटर घेऊन त्याच्यावर छान पवनचक्कीसुद्धा तयार करता येईल. आपण उद्या शाळेमध्ये पवनचक्की तयार करायला शिकूया. ठीक आहे. आणि पवनचक्कीचं चित्रसुद्धा काढायचं, रंगवायचं आणि कागदाचं भिरभिरंसुद्धा तयार करून आणायचं. ठीक आहे.